शहरात सध्या ऑनलाईन गॅम्बलिंग, सॅलेड बिंगो अशा स्वरूपातील अवैध जुगार व्यवसाय जोमात सुरू आहे. यामुळे युवकांचे जीवन अधपतनाकडे वाटचाल करत असून गुन्हेगारी प्रवृत्तींनाही खतपाणी मिळत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या बेकायदेशीर व्यवसायाविरोधात ठोस भूमिका घेत पोलीस प्रशासनाकडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी या ऑनलाईन जुगाराच्या वाढत्या विळख्यामुळे परिसरातील सामाजिक वातावरण बिघडत असल्याची तक्रार करत यावर तात्काळ बंदी घालण्याची आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आ, हम एक विषय लेके आए हैं. पुलिस महासंचालक, पुलिस आयुक्त ठाणे और अपना ए सी पी, डी सी पी, सब जगह हमारी एक अर्जी गई है कि जो रोलेट नाम करके एक जो गेम चल रहा है, ऑनलाइन गेम, वो उसके बारे में हम लोग तकरार करने आए थे. और हमने सब ए सी पी, डी सी पी व मुंबई पुलिस महासंचालक को भी ये अर्जी भेजी है कि बाबा, यहाँ पर नौ तरुण, जो तरुण लड़के लोग हैं, जो जवान लड़के लोग हैं, वो इस खेल के चक्कर में फंस रहे और ये खेल के चक्कर में कर्जा निकाल के लाखों करोड़ों रुपए डेली इसमें नुकसान कर रहे हैं. और ये जो दो नंबर का धंधा है, ये पूरी तरह से ये जो ऑनलाइन धंधा जो इन्होंने बना के रखा है, जगह जगह पे दुकान खोल के रखी है, ये इसके लिए हम लोग अर्जी देने आए कि ये जल्द से जल्द बंद हो जाएगा.
बुलढाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाड येथील राज्य शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त असलेले कैलास नागरे यांनी खडकपूर्णा धरणातून शेतकऱ्यांना पाणी मिळावं यासाठी आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या मुलांसह कुटुंबांचे पालकत्व स्वीकारावे अशी भावनिक साद घातली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारण्यासंदर्भात आश्वासनही दिलं होतं. मात्र चार महिने उलटूनही अद्यापपर्यंत कुठल्याही हालचाली झाल्या नसल्याने कैलास नांगरे याच्या पत्नी आणि बहिणीने बुलढाणा जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन वीस जुलैपर्यंत आश्वासनाची पूर्तता न झाल्यास एकवीस जुलैपासून गावातच अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला आहे.
देऊळगावराजा तालुक्यातील शिवनी आरमाळ गावचे सुपुत्र शहीद कैलास नागरे यांनी चौदा गावाला पाणी मिळावं म्हणून त्या ठिकाणी स्वतःचं बलिदान दिलं. तर चार महिने उलटून गेले तरी अजून त्या चौदा गावच्या पाणी प्रश्न सुटलेला नाही. सरकारने अनेक नेत्यांनी येऊन आश्वासनं दिली, शब्द दिला, परंतु कृती कार्यक्रम अजून काही झालेला नाही. तर या चौदा गावाचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे तरच कैलास नागरेंना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली मिळेल असं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं मत आहे. दुसऱ्या बाजूला त्यांच्या पत्नी स्वातीताई नागरेंना आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटावं लागलं, इथपर्यंतचा प्रवास करून यावं लागलं, कारण त्यांची मागणी अशी आहे की त्यांच्या मुलांचा शैक्षणिक पूर्ण खर्च, त्या खर्चासाठी मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द सभागृहामध्ये दिला किंवा जे वचन त्यांना दिलं होतं ते मुख्यमंत्री महोदयांनी पाळलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यांचा शैक्षणिक खर्च असेल किंवा भविष्यातला त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न असेल आणि त्यांना गव्हर्नमेंटनी चांगली नोकरी दिली पाहिजे त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार, अशी त्यांची मागणी आहे. त्यांची मागणी अतिशय रास्त आहे. सरकारने त्यांच्यावर अन्नत्याग करण्याची किंवा उपोषण करण्याची वेळ आणू नये अशी क्रांतिकारी शेतकरी संघटनेची आणि आमची भूमिका आहे. जर सरकारने त्यांच्या भावनेचा किंवा त्यांच्या मागणीचा किंवा दिलेला शब्द न पाळण्याचा विचार केला तर स्वातीताई नागरेंच्या उपोषणामध्ये आम्ही पण आमचेही कार्यकर्ते सहभागी होतील. आम्ही सगळे शेतकरी आणि क्रांतिकारी शेतकरी संघटना त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
सिंधुदुर्गच्या कुडाळ तालुक्यातील पणदूर या गावातील हातेरी नदीवरील चाळीस वर्ष जुना पूल मागील वर्षी मुसळधार पावसात वाहून गेला असून यामुळे या गावातील नागरिकांचा अन्य गावांशी संपर्क तुटला आहे. येथील नागरिकांना अन्य गावात आणि शहराच्या ठिकाणी जाण्यासाठी नदीपात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय किंवा चार ते पाच किलोमीटरचा वळसा घालून जावे लागत आहे. आर्थिक तसेच वेळेचाही फटका बसत आहे. मात्र मागील वर्षापासून प्रशासनाकडून पूर्ण दूरवासियांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. तसेच या गावातील जवळपास शंभर शेतकऱ्यांची शेती नदीच्या पलीकडे गावात असल्याने त्यांनाही त्रास होत होता. तर तीन चार दिवसांपूर्वीच या नदीच्या पाण्यातून येताना एका नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. याबाबत ग्रामपंचायतीने सुद्धा प्रशासनाकडे मागील वर्षभर नवीन पूल होण्यासाठी मागणी केली होती. मात्र अद्यापपर्यंत या प्रकरणी प्रशासकीय स्तरावर कोणतीच कारवाई झालेली नाही. भारताने पुन्हा एक नवं यश संपादन करून ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान चीन, पाकिस्तान आणि तुर्की या तीन देशांनी भारताविरुद्ध भूमिका घेतली होती. आता या तीन देशांना धडकी भरवणारी चाचणी भारतानं केली असून भारताच्या आकाश प्राईम एअर डिफेन्सची लडाखमध्ये यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे. ही चाचणी पंधरा हजार फूट उंचीवर घेण्यात आली. ती यशस्वी पारही पडली. त्यामुळे आता दुश्मन देश भारताविरोधात पाऊल टाकताना दहा वेळा विचार करतील, यात आता तीळ मात्रही शंका राहिलेली नाही. खारमध्ये गेल्या अनेक वर्षापासून पाणी समस्या भेडसावत आहे. अनेक वेळा सिडकोकडे पाठपुरवठा करून देखील समस्या सुटली नाही. खारघरच्या ग्रामस्थांकडून देखील अनेक वेळा आंदोलन करण्यात आले, मात्र प्रश्न सुटले नसल्याने अखेर खारघरवासीय आक्रमक झाले असून सिडकोच्या दालनामध्येच ठिय्या आंदोलन केले. पाणी पुरवठा सुरळीत होत नाही, किमान एक महिना नियमित पाणी पुरवठा झाल्याची खात्री झाल्याशिवाय सिडकोमार्फत खारघरमधील नवीन बांधकाम ओसी देण्यात येऊ नये, तसेच लेखी आश्वासन सिडकोकडून मिळावे या मागणीसाठी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने ठिय्या आंदोलन असून सिडको अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला आहे.
चांदवड तालुक्यातील देणेवाडी येथील शेतकरी शंकर बाबूराव ढगे यांच्या गट नंबर एकशे नऊ मधील शेतात सुमारे वीस गुंठ्यात कांद्याचे उळे टाकून एक महिन्यांपूर्वी कांदा लागवडीची तयारी करण्यात आली होती. पण शेजारील शेतकऱ्याने स्वतःच्या शेतातील गवतावर तणनाशक फवारणी करताना योग्य काळजी न घेतल्याने त्या फवारणीचा परिणाम ढगे यांच्या कांदा उळ्यांवर झाला आहे. यामुळे उळे जळून गेले आहे असा आरोप त्यांनी केला. या घटनेमुळे त्यांचा वीस ते पंचवीस किलो कांदा उळ्यांचे नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे. या संदर्भात शंकर ढगे आणि त्यांचे बंधू विक्रम ढगे यांनी चांदवड पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली.
काय नाही, विक्रम बाबूराव ढगे माझं नाव आहे. तर आमच्या शेतात तिथं वारं भयंकर चालतं. तर शेजारचा तो रवी, काय रवी आहे ना, सखाराम मते, तर याला सांगण्यासाठी आम्ही गेलो होतो.
सखाराम मते.
तर मग तो काय ऐकायच्याच मार्गाने नव्हता. वारं तुफान चालू होतं, काहीतरी यागानं चालू होतं वारं. तर आता शेजारी एक फुटाचा अंतर आहे बांधाचा, तर मग त्याला म्हणलं भाऊ ते सायटीफेट होईल त्याच्यावर काहीतरी, आणि झालाच आहे, हां झालाच आहे. तर त्याला आम्ही
काय केलं त्याने? केलं काय?
त्याला राऊंड दोन तीन प्रकारचे औषध आता दुकानदार देत असते का येणं खात्मा होऊन जाईल बा.
हं.
सांगा ते गवत मरून गेलं तेव्हा इकडे याच्यावर उडलं हे राहील का राहील का, म्हणून त्याला ताकीद दिली. मग भाऊन आता ते शेत कंप्लीट द्यायला वाटतं पोलीस स्टेशनला.
किती नुकसान झाले साधारण तुमच्यावाले?
साधारण तरी लाखाच्या आसपास नुसतं. ती पुढची जर म्हणली कांदे तर पाच लाखाचे जवळजवळ त्याच्यातून आपल्याला उत्पन्न घडलं असतं. म्हणजे शेवटपर्यंत कांदे पाच लाखापर्यंत सहा लाखापर्यंत तेवढं उत्पन्न झालं असतं.
मग
पण ते चुकीचं काम केलं ना त्यानं. असं नाही करू. शेजारचा जरी माणूस असला ना, शेजारच्या माणसाची कधी बी दखल घेतली पाहिजे ना. ते दखलच घ्यायला काही नाही, जोरात बोलायचं, रेटून बोलायचं, हे चांगलं नाही ना हो साहेब. असं आहे, असं माझं म्हणणं आहे.
काय नाव तुमचं?
माझं विक्रम बाबूराव ढगे.
वणी विधानसभा मतदारसंघात झालेल्या अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झाले असून पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरले. तसेच पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले असून त्या नुकसानाचे तहसील प्रशासन पंचनामे करीत आहेत. एकही नुकसानग्रस्त मदतीपासून वंचित राहणार नाही आणि त्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे आमदार संजय देरकर यांनी सांगितले आहे.
वणी विधानसभा क्षेत्रात गेल्या एक तारखेपासून तर कमीत कमी दहा तारखेपर्यंत पावसाचं थैमान फार मोठ्या प्रमाणात राहिलं. अशा परिस्थितीत नदी नाले सर्व तुडुंब भर भरल्या गेले आणि जनजीवन विस्कळीत झालं. ज्या नदी नाल्यासमोर गावं होती त्या गावात शेतकऱ्यांना घराच्या संदर्भात असो, जनावराच्या संदर्भात असो किंवा त्यांच्या शेतीच्या संदर्भात मोठा फटका या यावेळेस या पाण्यामुळे झाला आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी घाबरायचं काही कारण नाही, कारण या ठिकाणी आम्ही एस डी ओ असो, तहसीलदार असो, प्रत्येक तिन्ही तालुक्याच्या यांना आदेशित केलं आहे की त्यांचे पंचनामे करा, लवकरात लवकर. त्यांचं घर घराचं नुकसान झालं असेल तर घराचे पंचनामे करा, शेतीचं नुकसान झालं असेल तर शेतीचे पंचनामे करा, जनावराचे काही नुकसान झाले असेल त्याचेसुद्धा पंचनामे करण्यासाठी असे निर्देश त्यांना दिले आहेत. त्याच्यामुळे या पूरपरिस्थितीला, आता पूरपरिस्थिती दरवर्षी आमच्या भागात आहेच. यावेळेस जवळपास कोल्हार कोल्हार पिंपरी हे गाव हे गाव तर डब्ल्यू सी एलच्या चुकीमुळेच त्यांचे मोठे मोठे जे ढिगारे जे आहे, मातीचे ढिगारे आहे, त्याच्यामुळे पाणी अडल्या जाते आणि ते पाणी सर्व गावात शिरलं जाते. वारंवार आम्ही त्यांना सांगूनसुद्धा ते अजूनपर्यंत त्यांनी ते ढिगारे किंवा त्या गावाचं पुनर्वसन अजून केलं नाही. आम्ही यावेळेस शासनाला विनंती केली की हे गावाचं पुनर्वसन करा, त्यांना ज्या सो सोयी आहे त्या सोयी आता पुरवाव्या, आता जे त्यांचं नुकसान झालं आहे त्या नुकसानाची भरपाई त्यांना द्यावी, कारण हे सगळं the W C एलमध्ये होत असल्यामुळे डब्ल्यू सी एलने सुद्धा याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. आम्ही त्यांनासुद्धा निवेदन दिलं आहे, त्यांचे अधिकारीसुद्धा त्यांची पाहणी केली आहे, त्यांनी ते सुद्धा त्यांना काही ना काहीतरी मदत करणारच. परंतु आम्ही शासनाला सांगून या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या असो की म शेतमजुरांच्या असो, त्यांना जे काही नुकसान झालं ते नुकसान भरपाई देण्याकरता आम्ही कटिबद्ध राहू, त्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊ.
अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत किरकोळ कारणावरून एका इसमाला देशी बनावटी पिस्तूल काढून धाक दाखवत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने ट्रान्सपोर्ट नगरातील टिपू सुलतान मार्केटजवळ दाखल झाले. त्यांनी शिताफीने सापळा रचून वीस वर्षीय मोहम्मद अनस मोहम्मद शकील याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याजवळ असलेली पंधरा हजार रुपये किमतीची देशी बनावट पिस्तूल मॅगझिन जप्त करून त्याच्यावर कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे.
पोलीस आयुक्त श्री चावरिया सर यांच्या आदेश आणि सूचनांप्रमाणे गाडगेनगर पोलीस स्टेशनचे पोलीस हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम सुलतान नगर येथे वेपन घेऊन लोकांना धाक दाखवत आहे, नागरिकांमध्ये दहशत निर्माण करत आहे. त्यामुळे पोलीस स्टेशन गाडगेनगरचे डी बी पथक हे तात्काळ घटनास्थळी पोहोचून त्या इसमाला ताब्यात घेतले. त्याचं नाव आहे मोहम्मद अनस मोहम्मद शकील. हा वीस वर्षाचा असून त्याच्याकडे किंमत अंदाजे पंधरा हजार रुपयाचा एक देशी कट्टा मिळालेला आहे. देशी बनावटीची पिस्तूल आहे ती. आणि सदर कारवाईकरिता माननीय पोलीस उपायुक्त गणेश शिंदे सर यांचे सहकार्य लाभलेले आहे. तसेच पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त अरुण पाटील सर, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन गाडगेनगरचे श्री अतुल वर सर आणि डी बीचे अधिक अधिकारी इन्चार्ज समाधान वाठोरे सर, डी बी पथक प्रमुख वानखडे अहमद, त्यानंतर गुरेले, करोची, गुलरेज खान, महेश शर्मा, रुपेश हटकर आणि रेश्मा खडसे आणि पवन लाड यांच्या सहकार्याने ही कारवाई यशस्वी झालेली आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये सदरची देशी बनावटीची पिस्तल या आरोपीने कुठून आणलेली आहे किंवा याच्या मागे कोणतं जाळं आहे का हे माहीत करून घेण्याकरिता पुढील तपास सुरू आहे. तर जननागरिकांमध्ये अशी भीती पसरवण्याची मुळीच गरज नाही आहे. पोलीस सतर्क आहे आणि स्पेशल ड्राईव्ह घेता येते की कोणाकडे काही वेपन हत्यार आहेत का, त्यामुळे या ड्राईव्हमध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. तरी जन नागरिकांना अशी विनंती आहे की ते कोणत्याही भीतीमध्ये न वावरता अशी कोणाकडे हत्याराची माहिती मिळाल्यास पोलीस स्टेशन गाडगेनगर किंवा मग वन वन टूवर सुद्धा तुम्ही कॉल करून सदर गुन्ह्याबाबतची माहिती द्यावी. आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद.
बुलढाणा जिल्ह्याच्या रायपूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टरांसह नर्स गैरहजर राहत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि अशा काळात केंद्रीय आरोग्य राज्यमंत्र्यांच्या बुलढाणा जिल्ह्यातच असा प्रकार उघड झाल्याने आरोग्य विभागाची तक्तरे वेशीला टांगली गेली आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी चोवीस तास सेवा देणे बंधनकारक आहे. अधिकाऱ्यांनी या प्रकाराची माहिती घेतली असून संबंधितांचे पगार रोखले जातील आणि एक संधी देऊन पुन्हा असाच प्रकार घडला तर त्यांना सेवा खंडांची शिक्षा दिली जाईल अशी प्रतिक्रिया जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी दिली आहे.
बघा, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ट्वेंटी फोर आवर्स सेवा देणं हे बंधनकारक आहे. दोन वेळा ओ पी डी काढणं बंधनकारक आहे. कालचा जो प्रकार रायपूरचा उघडकीस आला त्यामध्ये मी माहिती घेतली असता असं माझ्या निदर्शनास आलं की खरोखरच काल संध्याकाळच्या ओ पी डीला तिथे डॉक्टर, नर्स कुणीही नव्हतं. तर संबंधितांवर त्यांचे पगार रोखून धरण्यात येतील. त्यांचा खुलासा जर म समाधानकारक, डेफिनेटली तो समाधानकारक नसणारच, तर त्यांच्यावर एक संधी देऊन याच्यापुढे जर असं झालं तर त्यांना सेवाखंडाची शिक्षा दिल्या जाईल. अशा सूचना आम्ही प्रत्येक यमोला पण देतो. पण हे असे प्रकार घडायला नाही पाहिजेत यासाठी आम्ही नक्कीच दक्ष राहू.
प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ वर्ध्याच्या परिवर्तनवादी संघटनांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निषेध आंदोलन केले. या आंदोलनात सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली, तर हल्ला करणाऱ्यांचा निषेध करत त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी देखील आंदोलनाकडून करण्यात आली. संभाजी ब्रिगेड हा एक विचार असून यापुढे विचारांना दाबण्याचा प्रयत्न झाल्यास जशास तसे उत्तर परिवर्तनवादी संघटना देईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
सर्वप्रथम मी आपले हे जे आहेत प्रवीण गायकवाड, प्रवीण गायकवाडांवर जो हल्ला झालेला आहे त्यांचा जाहीर निषेध करतो. वर्धा जिल्ह्यातल्या सर्व परिवर्तनवादी आणि पुरोगामी विचाराच्या संघटनांच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या घटना आहेत दिवसेंदिवस वाढत आहेत.
आणि ही जी फॅसिस्ट प्रवृत्ती जी आहे ती प्रवृत्ती अधिक जोरकस झालेली आहे, तिची ताकद वाढलेली आहे आणि यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांच्या संघटनांनी एकत्र येऊन एकजुटीनं याविरुद्ध लढा दिला पाहिजे. जर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या पुरोगामी संतांच्या चळवळीमुळे आणि फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमुळे जर हा महाराष्ट्र जागृत झाला असेल, महाराष्ट्राची प्रेरणा जर हा विचार असेल, तर मला असं वाटतं की असे हल्ले होणे असे हल्ले झाले नाही पाहिजे. आणि जर असे हल्ले होत होते असेल अशा विचारवंतांवर, तर यानंतर महाराष्ट्रातली जनता त्याचा धिक्कार करेल आणि त्याचं जशात तसं उत्तर देईल उत्तर देईल असं मला वाटतं.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.